लोकसभेची निवडणूक पार पडली आहे. महाराष्ट्रातील सगळ्याच टप्प्यांचं मतदान पूर्ण झालेलं आहे आणि आता अपेक्षा आहे निकालांची. 4 जून रोजी निकाल येणार. भारताचं भवितव्य 4 जून रोजी उघड होणार. पण आता त्यातच महाराष्ट्राचं भवितव्य काय किंवा महाराष्ट्राच्या निकालाबद्दल अजित पवारांना अंदाज आल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की अजित पवार आणि इतर मंडळींनी केलेलं भाकीत. तर चला बघूयात हा व्हिडिओ काय म्हणतोय.
ते काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही.
ब्रह्मदेव नहीं करते वोटिंग, जनता करती है. इसलिए अजित पवार को भगवान याद आ रहे हैं, इसका मतलब समझ लो.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती महाराष्ट्रातली समजली असेल.
म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं. मराठा मराठेतर म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय.
ब्रह्मदेव नहीं करते वोटिंग, जनता करती है. तो जनता करती है तो जनता ही उसको जवाब देंगी, क्योंकि भगवान जी वोट नहीं करते, जनता करती है. इसलिए अजित पवार को भगवान याद आ रहे हैं, इसका मतलब समझ लो कि तड़ीपार.
कधी कधी आम्हाला सांगितलं जायचं जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो का, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो. म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात आणि यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती महाराष्ट्रातली समजली असेल की परिस्थिती काही चांगली नाही. जी भुजबळ साहेबही म्हणतायत की परिस्थिती म्हणावी एवढी चांगली नाही. अजून 2-3 मंत्री त्यांचे म्हणालेत, मला काही नावं नाही घ्यायची, पण त्यांना जे दिसतंय ते बोलतायत.
तर मंडळी, हे व्हिडिओज तुम्ही पाहिल्यात. हे आहेत अजित पवार, आपल्याला सर्वांनाच परिचित असलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नेते. आता अजित पवारांचा अनुभव जर आपण पाहिला तर तो प्रचंड दांडगा आहे. खूप मोठा राजकीय वारसा, अनुभव त्यांच्याकडे आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांचं हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की साक्षात ब्रह्मदेव जरी आला तरी या वेळेसच्या निकालांचा अंदाज लावणं अत्यंत कठीण आहे. त्याचं कारणही त्यांनी बोलून दाखवलं आहे. त्यांनी उदाहरणादाखल बीड, परभणी, जालना या मतदारसंघांचा उल्लेख केला.
या ठिकाणी केवळ जातींच्या आधारावरतीच निवडणुका झाल्या असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. मराठा आणि मराठा इतर असा जो संघर्ष या मतदारसंघांमध्ये बघायला मिळाला तशाच पद्धतीचा संघर्ष हा इतर मतदारसंघांमध्ये देखील बघायला मिळालेला आहे आणि यामुळे मग निश्चितच ही निवडणूक अकलनीय झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पटोले यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं तर त्यांनी जनताच देव आहे, जनताच ठरवते काय करायचं आहे, त्यामुळे आता अजित पवारांना जो अंदाज आलेला आहे तो अंदाज हा जनतेचा कौल आहे असं यावेळेस नाना पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, मुद्द्यावर येऊयात. अजित पवारांचं जे म्हणणं आहे की यावेळेसच्या निवडणुका आणि या निवडणुकांचा अंदाज हा कुणालाच लागणं शक्य नाही आहे, तर निश्चितच तशा पद्धतीची परिस्थिती ही सध्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते आहे आणि या परिस्थितीचा पूर्ण आकलन किंवा अभ्यास हा कुणालाच करता येणं शक्य होत नाही आहे. वेगवेगळे अंदाज येतात, वेगवेगळे अनुमान येतात, वेगवेगळ्या पद्धतीनं विश्लेषकांकडनं ते वर्तवले जातात. तशाच पद्धतीचे काही अंदाज आम्ही देखील वर्तवण्याचा प्रयत्न केला, काही इनपुट्स घेऊन त्याविषयी भाष्य करण्याचा प्रयत्न केला. मंडळी, तुम्हाला सांगणं अत्यंत मजेशीर आहे. काही काही सर्वेंमध्ये किंवा काही काही अंदाजांमध्ये एकाच मतदारसंघातील उमेदवार हा विजयी होऊ शकतो तर तोच उमेदवार पराजित होऊ शकतो असे देखील अंदाज बांधले जातात. मग त्यामुळे निश्चितच अजित पवार जे म्हणतायत की यावेळीच्या निवडणुकीचे अंदाज बांधणं हे साक्षात ब्रह्मदेवालाही जमणार नाही, तशाच पद्धतीची परिस्थिती ही येऊन ठेपलेली आहे. काय नाही, आता अवघ्या काही दिवसानंतर म्हणजे काउंटडाऊन सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या 4 जून रोजी भारताचं भवितव्य हे समोर येणार आहे. मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होतील का हे देखील कळणार आहे, किंवा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी, देशात इंडिया आघाडी, महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे काहीतरी करिश्मा करतील का हे देखील आता आपल्या लक्षात येणारच आहे. पण तत्पूर्वी अजित पवारांनी केलेलं हे वक्तव्य किंवा अजित पवारांचं हे वाक्य निश्चितच खूप महत्त्वाचं आहे आणि या वाक्यामुळे आता खरंच महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की नेमकं कोण निवडून येऊ शकतं हे सांगणं कठीण होऊन बसलेलं आहे. तर मंडळी, ज्या पद्धतीनं अजित पवारांनी ज्या मतदारसंघांचा उल्लेख केला आहे त्या मतदारसंघांमध्ये परिस्थिती जर आपण पाहिली, बीड, जालना, परभणी या मतदारसंघांमध्ये आपण जर परिस्थिती पाहिली तर ती परिस्थिती खरंच अत्यंत बिकट परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. बीडमध्ये उघडपणे जातीय भाषणवरतीच किंवा जातीय गोष्टींची दाखले देऊन ही बोललं जात आहे. या समाजाच्या माणसांना मदत करू नका, त्या समाजाला मदत करू नका, यांना मदत करू नका, त्यांना मदत करू नका. काही ठिकाणी नावं घेऊन बोललं जात आहे, काही ठिकाणी समाज म्हणून बोललं जात आहे. तर ही परिस्थिती निश्चितच योग्य नाही आणि या परिस्थितीमधनं आपण गेलो नाही पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की आपण एक समाज म्हणून एकत्र आहोत आणि समाज म्हणून एकत्र वावरत असताना आपल्या सोबत असलेला दुसरा समाज, आपण त्यांची देखील जाणीव ठेवली पाहिजे, त्यांच्याही भावनांची कदर केली पाहिजे. एखाद्या समाजाला हीन म्हणणं किंवा एखाद्या समाजाला दूषण देणं हे योग्य नाही. कुणीही एकमेकांवरती अशा पद्धतीनं सामाजिक चिखलफेक करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि तसे प्रकार सध्या काही व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून, काही ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून ऐकायला बघायला मिळतात. तर ही परिस्थिती गंभीर आहे, अशी परिस्थिती होऊ देऊ नये. बोलणाऱ्यांनी देखील आपण काय बोलत आहोत याचे भान ठेवलं पाहिजे. सामाजिक विषयांवर बोलणं टाळलं पाहिजे. सामाजिक विषयावर न बोललेलं बरं, अशा गोष्टींकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे. एखाद्या समाजाच्या भावना दुखावणं योग्य नाही, अशा पद्धतीच्या सामाजिक भावना दुखवणं योग्य नाही किंवा वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला विरोध करणं हे देखील तितकंच चुकीचं आहे जितकं समोरील बाजूचं चुकीचं आहे. तर मंडळी, आम्ही कुणाचीही कड घेत नाहीत किंवा कुणाच्या बाजूने पुरस्कृत बोलत नाही आहोत. दोन्ही समाजांमध्ये आपण एकोपा निर्माण होईल असंच कृत्य केलं पाहिजे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि जाता जाता जसं अजित पवारांना आकलन आलेलं आहे तसंच आकलन किंवा तशीच परिस्थिती ही सध्या गंभीर आहे. साक्षात ब्रह्मदेवाला जरी विचारलं की कोण निवडून येईल तर निकाल येईपर्यंत ही परिस्थिती अशीच आहे. निकालाच्या दिवशी नेमकं काय होणार हे लक्षात येणारच आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.